छत्रपती श्री शिवाजी राजे यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त धैर्य प्रतिष्ठान सरकार ग्रुप Karanja Lad यांच्या संयुक्त विद्यमानाने अकोला डायग्नोस्टिक व ब्लड सेंटर यांच्या सोबतीने संपन्न झालेल्या रक्तदान शिबिरामध्ये एकशे एक्केचाळीस रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सहा जून रोजी कारंजा येथे धैर्य प्रतिष्ठान सरकार ग्रुपतर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी रक्तसंकलनासाठी अकोला येथील रक्तपेढी आमंत्रित करण्यात आली होती. शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गवासी माजी आमदार प्रकाश डहाके यांच्या छत्रछायामध्ये पहिल्या वर्षी या शिबिरास सुरुवात करण्यात आली होती. स्वर्गीय प्रकाश डहाके यांच्या प्रेरणेतून उदयास आलेल्या या भव्य अशा रक्तदान शिबिराचे हे चौथे वर्ष होते. या रक्तदान शिबिराच्या अध्यक्षस्थानी कारंजा येथील तहसीलदार कुणाल झालटे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून देवव्रत प्रकाश डहाके तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कारंजा येथील डॉक्टर अजय कांत, गणेश बाबरे, प्रसन्न पळसकर, प्रमोद कहाते, निलेश घुडे, सुनील डाखोरे, अमोल अघम, अमोल वक्ते हे होते. यावेळी डॉक्टर अजय कांत यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सरकार ग्रुप गेल्या चार वर्षांपासून युवकांना रक्तदान करण्याची प्रेरणा देत आहे, त्यामुळे सदैव सरकार ग्रुपचा या रक्तदान चळवळीसाठी आपण पाठीशी उभे असल्याचे त्यांनी सांगितले. तहसीलदार कुणाल झालटे यांनी सरकार ग्रुपसाठी मोलाचे मार्गदर्शन केले. सरकार ग्रुप हा युवकांना व्यसनापासून दूर करीत असून रक्तदानासारखे मोलाचे कार्य युवकांना शिकवित असल्याचे त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये सांगितलं. शिवरायांचा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवावा याकरिता अखंड राजा शिवछत्रपती परिवारातील अष्टप्रधान मंडळातील विभाग प्रमुख मयूर लळे, निलेश पारे यांनीही प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं संचलन अंकित जवळेकर यांनी केलं, तर प्रत्येक रक्तदात्याला ग्रुपद्वारे त्यांचा गौरव करण्यात आला. या रक्तदान शिबिरासाठी सरकार ग्रुपचे सर्व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.